मी मराठवाड्यात आलो होतो एक पाच एक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्याने भेटलो होतो आणि तेव्हाच मी जाहीर केलं होत की जोपर्यंत हे सरकार कर्जमुक्ती करत नाही तोपर्यंत या सरकारला आम्ही काय सोडत गेल्या वेळेला आलो तेव्हा पाऊस होता या वेळेला आलो तेव्हा कडक ऊन आहे आम्ही तर बाबा शहरी बाबू लोक विचारतात की हे काय जाणार तिकडे पण दोन गोष्टी आपण करून दाखवल्या एक तर म्हणजे आपल्या परंपरेप्रमाणे जो दसरा मेळावा शिवाजी पारकर होतो तो दसरा मेळावा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पाऊस पडत असताना चिखलात तलावात आणि तळत झालं होत त्या भर पावसात घेतला आणि असं कडकून मेळाव्याच्या वेळेला सुद्धा विचारलं होतं लोकांनी की लोक चिखलात कशी बसतात म्हटलं आपल्या शेतकरी चिखलात ऊन वारा पाऊस काही असो आपल्या पणाला लावून आपल्यासाठी अन्नधान्य पिकवतो त्याचं आयुष्य तर चिखलामध्ये असत आता तर चिखलच झालेलं आहे आपण सारी सभा घेऊ शकतो या दोन्ही गोष्टीचा अर्थ असा की बोलणारे काही बोलू देत इतर वेळेला तर शिवसेना तुमच्या सोबत आहेच पण ज्या ज्या वेळेला तुमच्यावरती संकट येईल त्या त्या वेळेला प्रत्येक संकटाच्या वेळी शिवसेना तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्यासाठी तुमच्यावरती आलेला संकट असेल आण मी जेव्हा शेतकऱ्यांशी बोललो पन्नास हजार रुपये पर, पर हेक्टर हे का मला स्वप्न नाही पडलेलं शेतकऱ्यांशी बोलले तेव्हा मला भेटलेले आणि त्याला विचारून मी आकडा काढला की कि दादा किती आपल्याला किती अपेक्षा आप आहे किती झाले तर तुमचं जरा ऋळ वाचतील ते म्हणाले साहेब पन्नास हजार रुपये पर हेक्टर हे किमान मिळालेच पाहिजे आणि कर्जमुक्ती झाली पाहिजे आता आपले जे विरोधी पक्ष आहेत आणि आपले विरोधी पक्ष मी संभाजीनगर मध्ये आल्यानंतर मोठकोटी होर्डिंग पाहिली मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन एकतीस हजार कोटी रुपये जाहीर केल्याबद्दल आणि तुम्ही जाताना उद्दाहून बघा होर्डिंग वरती शेतकरी नाहीये यांचे सगळे हे सतरंज घालणारी जे लोक आहेत मंत्री संत्री वादंत्री वाजवणारे ही लोक आहेत तिकडे <प्राविणा> तुम्हाला काय पडलं शेतकऱ्याला किती काय मिळते त्याच तुम्हीच जाहीर करायचं आणि तुम्हीच तुमचं अभिनंदन करायचं स्वतःचीच स्पॉट स्वतः खाजून घ्यायची आणि थोपून घ्यायची जर अभिनंदन करायचं होतं तर हा शेतकरी इकडे का आला जे पॅकेज सरकारने जाहीर केलं तुम्हाला मान्य आहे काय पन्नास हजार रुपये हेक्टरी हवेत की नको आहेत फक्त लक्षात घ्या की पन्नास हजार रुपये हेक्टरी आपण कोणाकडे मागतो कोणाकडे ज्यांनी पन्नास टोके घेतले त्यांच्याकडे पन्नास हजार रुपये हेक्टरी मागतो त्याच्यामुळे असे तसे वट्टीवरती येणार नाही येते हे आता तुम्ही मला शेतकऱ्याचा असोड चाबूक दिलेला आहे हा चाबूक हातामध्ये घ्यावा लागेल तुम्हाला आणि यांना बरोबर वरती आणावं लागेल मी एकूण जे काही पॅकेज पाहिलं अनेकांना असं वाटतं सगळ्यांना असं वाटलं अरे एकतीस हजार कोटी इतिहासातली सगळ्यात मोठ पॅकेज नाही इतिहासातली सगळ्यात मोठी थांब मारली सरकार एवढी मोठी थांब कोणत्याही सरकारने मारलेली होती ती इतिहासातली पहिली मोठी थांब या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने मारलेली अरे यांना जरा जरी कळवळ असता तरी आता काल परवाकडे आपल्या देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये येऊन गेले महाराष्ट्रात येऊन गेले तुम्ही पाहिलं टी व्ही वरती बघितलं का मी नाही बघितलं पण मी ज्यानी पाहिले त्यांनी विचारतोय त्यांच्या भाषणामध्ये कुठल्याही दोन्ही भाषणात दोन तीन पाच दहा भाषण झाली असतील एका तरी भाषणात शेतकऱ्यांबद्दल काही उल्लेख होता का ज्या पंतप्रधानांना जिथे आपण चाललोय त्यात त्या महाराष्ट्राची परिस्थिती काय माहिती नाहीये त्यांच्याकडनं आपण काय नाही काय नाही बघतोय कशासाठी मागायचं जे एक पूल आणि दोन हाप बसलेले आहेत कोण एक पूल आणि दोन हाप आणि मला वाटतं कैलास मला कैलास होम आणि सगळ्या अंमार असो सगळ्या तमाम शिवसैनिकांचं खास कौतुक करायचं पण जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्या वाचवणारे माझे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत सगळे त्याचा मला अभिमान आहे आणि कैलास तुम्ही जे बोललात राजा उदार झाला आणि हाती काय दिला अरे आता एका एका दिलं राजा उदार झाला आणि हातात काय दिलं या टरबूज ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे बर मी काय म्हणतो चला जाऊ दे शेतकऱ्याचा हा आक्रोश आपण जरा बाजूला करू मी या सरकारनी जारी केलेल्या पॅकेजच समर्थन करायला तयार आहे पण माझी एक अट आहे बघा तुम्हाला पटते का कारण जीवन उद्वस्त झाले जमीन खरडून गेले रवि पीक घेणार कसं तुम्ही पन्नास हजार रुपया मी का मागतो हो। आहोत त्याचं कारण तुम्ही जाऊन बघा जमिनीची काय हालत झालेली आहे पण एका अटीवरती मी समर्थन करायला तयार आहे कारण मुख्यमंत्री जे बोलले की खरडून गेलेल्या जमिनीला पर हेक्टरी आम्ही मनरेगात किती देणार दे कि तीन लाख साडेतीन लाख व मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या वतीने आव्हान देतो आहे की दिवाळी त्या तीन लाखातले एक लाख माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकाच आहे बरोबर आहे माझं म्हणणं बाकीचं नंतर बघू बाकीसाठी आपण चाबूक दिलाय तुम्ही घेऊन फिरेनाच पण जर तुमच्यामध्ये एवढी तुमची नियत मी मुख्यमंत्री असताना माझी नियत काढत होता तर मी तुमची नियत काढतो पण मी राजकारण नाही करत जो एक आपल्या शेतकरी झाला त्याने मदतीसाठी विचारलं तर हे सांगतात हे बाबा राजकारण करू नको मग तुम्हाला राजकारण करण्यासाठी शेतकऱ्याची मतं पाहिजेत शेतकऱ्यांच्या मतावरती तुम्ही सरकार आणता शेतकऱ्याच्या मतावरती तुम्ही राजकारण करता आणि शेतकऱ्यांनी न्याय हक्क मागितला तर तुम्ही म्हणायचं राजकारण नाही करायचं हे कुठलं सरकार आहे एक तर साडेतीन लाख रुपये तुम्ही मनोरेगा कसे देणार कसे द्यायचे तसे द्या घेऊन दाखवाच पण एक लाख रुपये दिवाळी पूर्वी माझ्या शेतकऱ्याच्या अकाउंट मध्ये इथे आलेल्या शेतकऱ्याने किती किती विमा घेतलेले जरा हात वर करा घेतले कारण आता विश्वासच नाही उरलेला कारण मी मुख्यमंत्री असताना हा सगळा अभ्यास केला होता शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकार एक हिस्सा देत राज्य सरकार देत आणि उरलेला हिस्सा शेतकरी देत असतो अरे आणि एक पूर्ण म्हणून एक रुपयात पीक विमा केली बंद चालू आहे का तर काल मी त्या अजित टवले ते अतिशय छान छान त्याचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यांनी काय सांगितलं की विमा कंपन्या विमा जेव्हा शेतकरी घेतो तेव्हा जो प्रीमियम असतो तो प्रीमियम कसा घेतात साठ रुपये पर हेक्टर कापसासाठी बरोबर आहे आणि अठ्ठावन्न हजार रुपये पर हेक्टर सोयाबीन साठी मिळत तुम्ही उत्पन्न येण्याच्या आधी ते आहे ते आधारभूत धरून कचकावून हप्ता तर घेता पण जेव्हा सगळ्या शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त होतं पीक कापणी कशी पीक कापणी करणार आता राहिले काय शेतामध्ये एकदा निकष असे टाकले ते होते ते काढून टाकले आणि निकष असे टाकले की शेतकरी मेला तरी त्याला विमाचे पैसे मिळणार अशा पद्धतीचे निकष आहे आणि तुम्ही ना करून सांगता शेतकऱ्याला आम्ही पाच हजार कोटी रुपये विमा देऊ कुठून देणार विमा कसा देणार विमा कोंबडी गेली तर एका कोंबडीला शंभर रुपये आता जा आणि चिकनचा भाव काय विचारायला तुला किती रुपये किलो आहे मुंबईमध्ये तर दीडशे दोनशेच्या वरती चालू असेल एका कोंडीच्या एका किलोच्या ची कोंबडी देता अंडी कोण उभणार शेतकरी करणार आणि हे सत्तेच्या खुर्ची पासून अंडी उभवणार सत्तेची एका गायीसाठी सदतीस हजार रुपये मला तुम्ही सांगा सदतीस हजारामध्ये दुभती गाय मिळते का, का? किंवा किती खर्च येतो एक लाख रुपये म्हणजे आम्ही हेक्टरी पन्नास हजार मागतोय इकडे गायच एक, एक लाखाची वेळ मिळते अनेक शेतकरी तर मला असे भेटले की साहेबांची गुरे डोरून गेलीच पण जी काही गुरे डोर राहिले त्याला आता खायला यायला कडवा नाहीये कडवा नाहीये म्हणजे गुरांना खायला काही कडवा नाहीये एक तो पहिलाच तुम्ही मला तो व्हिडिओ पाठवला त्याच्यात तो शेतकरी सांगतो सगळं उद्वस्त झाले तो तो खायचं काय आम्ही माती खायची आणि सगळंच गेले कर्जाचं पुनर्गठन करणार आम्हाला पुनर्गठन नकोय आमचं मरण उद्यावर नकोय आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे मामल्या मुख्यमंत्री असं काहीतरी ते बोलत म्हणे अधिकार काय मला अधिकार आहे कारण मी मुख्यमंत्री असताना मी तुम्हाला कर्जमुक्त करून दाखवलं होतं दाखवलं होतं होता तर हो बोला नाही तर नाही बोला अटीतटीच्या किचकटच्या झेंजावर तुम्हाला अडकल नव्हत फक्त तुमचा अंगठा आणि तुमच्या खात्यात पैसे दिले होते की नव्हते होते, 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 होते हो नाही सांगा तेव्हा मुख्यमंत्री नक्की राहिली होती कि जे नियमित कर्ज परत फेड करणार शेतकरी माझा असे खूप आहे त्याला पन्नास हजार रुपये देण्याचं आपण जाहीर केलं होतं प्रोत्साहन पण नेमकं मध्ये तगड्यात तंगड्या घातला करोना आणि त्या करोनामुळे आपण ते पैसे देऊ शकलो नव्हते एक दीड वर्ष ते द्यायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा हे खोकेवाले खोके घेऊन खोके पळाले आपलं सरकार बांधलं आणि स्वतः डोक्यावर बसले ते जर त्या डोक्यात बसले नसते तर पन्नास हजार तुम्ही दिलेच होते पण याही वेळेला मी कर्जमुक्त करून दाखवलं असत शेतकरी बांधवांना आणि भगिन्यांना माझी विनंती आहे तुम्ही मी जे सांगते तुम्ही भोगतात मी चार सोद्या विचारून प्रत्यक्ष बघून हे मी सगळं बोलतोय पण तुमचे डोळे उघडणार आहेत असं काय नाही की कोणत्या तरी एकाच समाजाच्या एका जातीच्या पातीच्या धर्माचे शेतकरी संकट झाले आभाळ फाटले आभाळ असं फाटले की आता शिवाजी आणायचं कुठून आज हंगरडा मोर्चा नाहीये हा इशारा मोर्चा आहे सरकारला आम्ही इशारा देतो आहोत की जर तुम्ही कर्जमुक्त केले नाही तर आम्ही फक्त मराठवाडा नाही तर अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावरती उठल तुमचा विरोध करायचा राहणार महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी आव्हान करतो फक्त मी तुम्हाला सांगते की आणि आता तरी डोळे उघडा ज्या वेळेला ती संकट येतात तेव्हा तुम्हाला सांगितलं जातो दम दिला जातो हे बाबा राजकारण करू नको पण आता जिल्हा परिषद येत आहेत सगळ्या निवडणूक येत आहेत तेव्हा बघा कसे तुमच्या समोर गुडघ्यावरती येते पंतप्रधान आले पंतप्रधानांनी काय महाराष्ट्राला मदत करण्याची काय घोषणा केली का काही संकट आले शेतकरी काय मेला ते मेला दुसरं उभा राहील उत्तरमध्ये नाही का तो शेतकरी किती जवळपास वर्षभर रस्त्यावरती होता कडाक्याची थंडी होती पाऊस होता ऊन होता अनेक शेतकरी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले पण शेतकरी दिल्लीत आपल्या राजधानीत येऊ नये म्हणून त्या शेतकऱ्यांच्या वाटेमध्ये खेळ पसरणार हे नतद्रष्ट सरकार डबल इंजिन त्यांच्या वाटेत खेळ टाकले काहीचं कुंपण लावलं बंदुका घेऊन अश्रू दूर घेऊन त्यांच्यावरती अश्रू दूर मारले त्यांच्या आपण दार मागतो आहोत आणि जर महाराष्ट्र मध्ये आता निवडणूक लागली मग बाबा मोदीजी कसे पटापटा तुम्हाला घोषणा करून पोष करून टाकली आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक नाही तरी सुद्धा शिवसेना सोबत आलेली आहे पंतप्रधान जातात ते बिहारमध्ये जातात आता जर मी येताना वाचलं की सप्टेंबरचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा आज म्हणजे ऑक्टोबर मध्ये टाकलेला आहे गेल्या महिन्याचा निवडणुकीच्या वेळेला जवळपास तीन का चार महिन्याचे हप्ते एकत्र करून टाकले होते होते की नव्हते त्याच्यानंतर टाकलं आणि त्याच्यात सुना गड कटाला मध्ये च यांच्या सगळे बापी बसवले मग त्याच्यात सुना यांनी पैसे खाल्ले आता गेल्या महिन्याचा आज देतात जे शिवभोजन आपण सुरू केलं होतं कोणाकोणाच्या गावात शिवभोजन सुटले अजून दहा रुपये पी दिले होते तो कोरोना काळात तर पाच रुपया आणि काय काय तर मोफत दिलं होत बी विमा बंद दादा एक मिनिट मध्ये पीक विमा बंद बरं याने सुरू केलेला आनंदाचा येतोय सगळं बंद करून टाकायचं आणि पंतप्रधानांनी दोन हजार चौदा साली जे आश्वासन दिलं होतं मध्ये इथे किती शेतकरी बसलेत ना मला आता एवढ्या शेतकऱ्यांपैकी मला सांगायचं की खरोखर प्रामाणिकपणाने दोन हजार चौदा साली मोदीजींनी जी काही वचन दिली होती की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू तुमच्यापैकी एका जरी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं असेल तरी मी मानायला तयार आहे चौदा साला पासून पंचवीस साल उजाल शेतकऱ्याचं सा उत्पन्न दुप्पट होतच नाही पण शेतकऱ्याचं नुकसान झाले त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पैसे द्यायला बिहारची निवडणूक जिंकायची सगळं अंगलट आले कारण तिकडे मत चोरी पकडली गेली आपल्याकडे सुद्धा पकडली गेले चोर ते घोषणा दिल्यानंतर त्यांच्या बुडाशी आलं बुड्याला आग लागली म्हणून कोणी प्रस्ताव न देता बिहारच्या जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधानांनी दहा दहा हजार रुपये देऊन टाकले माझ्या महाराष्ट्राने काय घोड बांधले मला बिहारला तुम्ही मदत देते म्हणून पोटात दुखत नाहीये पण पं, पंतप्रधान तुम्ही भाजपचे नाही पंतप्रधान तुम्ही देशाचे आहात निवडणूक असो वा नसो तुम्ही केवळ बिहार नाही संपूर्ण देशातल्या महिलांच्या कालपर्वापर्यंत मोहन भागवत म्हणाले अखंड भारत अखंड भारत सोडत पीओफी मध्ये कधी अकरा वर्ष झाली घुसत आहे घुसतच नाही पण बाकीचा जो आपलं हिंदुस्थान आहे त्या हिंदुस्थान मधल्या प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये

तुम्ही विरोधी पक्ष नेते होते ओम दादा पहिल्या सगळ्या तुम्ही राहुल स्वामीजी तुम्ही सगळे आहात संजय तुम्ही पण खासदार आहात मला सांगा विरोधी पक्ष नेते पद नेमण्यासाठी जर कायदा कानून नियम लागत असेल तर उपमुख्य <laughs> उपमुख्यमंत्री कसा नेमला जातो दोन दोन उपमुख्यमंत्री नेमता येते याच्यावर संविधानात नाहीये नसलेली असंविधानिक पद तुम्ही तिकडे नेमताय पहिले त्यांना उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा काढा जर विरोधी पक्ष नेते आम्हाला देत कसाल दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजे त्यांना उपमुख्यमंत्र्यांची वस्ती करता येणार नाही ना आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही हे आम्ही ना जाहीर करतोय आमचे उपमुख्यमंत्री कोणी नावी होऊ शकत नाही काय विरोधी पक्षनेता अरे एवढं पाचवी पा। तुमच्याकडे बहुमत आहे केंद्राचं सरकार तुमच्याकडे पूर्ण मदत हस्त हे एवढं मजबूत सरकार यापूर्वी आपल्या देशात कचित झालं असेल तरी सुद्धा तुम्ही विरोधी नेत्याला घाबरता विरोधी पक्ष नेत्यात विरोधी पक्षाला घाबरतात आम्हाला <coughs> काही फरक पडत नाही जोपर्यंत आमच्या मागे या माझ्या जनतेचे आशीर्वाद हो आहे तोपर्यंत तुम्ही पण घ्या नका देऊ आम्हाला फरक पडत नाही आम्ही तुमच्या वोखांनी बसायचं ते बसतो तो पण विरोधी पक्षाला जो अधिकार असतो अधिकाराला तो बोलून घेऊ शकतो विचारू शकतो अनेक पॅकेज जाहीर केले काय केलेस तो विरोधी पक्षनेता पद तुम्ही द्यायला तयार नाही का कारण संविधानात तशी तरतूद नाही मग उपमुख्यमंत्री पदाची तरतूद तुम्ही मला दाखवा त्याचे तुमचे दोन हाफ आहेत त्यांना हाफच द्या त्यांना आम्ही पूर्ण दर्जा देऊ शकत नाही उपमुख्यमंत्री आम्ही त्यांना मानू शकत नाही संविधानात दाखवा द्या। आणि आता यापुढे या काय करायचं हा इशारा मोर्चा आहे मी जेव्हा पूरग्रस्त विभागात पाहणी करायला आलो होतो रस्ते उकडले गेले घरदार वाहून गेले शेतामध्ये तेव्हा जवळपास गोळ्यावर पाणी होतं पीक तर सडून गेलं होतं आने एक मुलांची शाळा पुस्तक वया वाहून गेली होते आणि परीक्षा शुल्क माफ केले फी माफ केली पाहिजे फी कर्ज माफ केलं पाहिजे पुनर्गठन करायचं कसं करायचं चा, आत्ताच जे कर्ज आहे ते डोक्यावरती बसले फेडू शकाल तुम्ही पुनर्गठन केलं तर तुम्हाला फायदा होणार आहे का मला सांगा मला जे काय कळत त्याच्याप्रमाणे आणि आजचं मरणूक द्यावं बरोबर ना जे काय तुम्ही हप्ते भरायचे राहतात ते जे काय साठत साठत जातात त्याच्यावरती व्याज लागणार आणि मग ते तुम्ही भरायचं सरकारची सावकारी झाली आता एकतर रवी पीक, गेले, गेले। पीक काढायचे कर्ज आणणार कुठून पहिले कर्ज फेडणार कसं आणि पहिले कर्ज घेतलेले बँका दिलेले बँका तुम्हाला कर्ज देणार की नाही आणि म्हणून मी विचारलं की ज्याप्रमाणे साखर कारखानदार टगे फुगले बरं पंधरा रुपये तुम्ही मुख्यमंत्र्यांचा जो पूरक असण्याचा भाग तो शेत ऊस शेतकऱ्यांवरती टाकले कारखान्यांवरती नाही हे सगळे कारखानदार शेकडो कोटी रुपये यांनी सरकारकडनं थक हमीच्या नावावरती लुटून टाकलेले आणि ज्यांना शिक्षा करायला पाहिजे ते भाजपात गेल्यानंतर त्यांना पुन्हा थक बाकी असताना सुद्धा थक हमी देतात तशी माझ्या शेतकऱ्याची थक हमी माझं सरकार का घेत नाही मोदीजी बोलले होते की ये लोग आपका मंगल सूत्र चुरा किसी को दे और मोदी साहेब माझे शेतकऱ्याला त्याच्या पत्नीचं मंगल सूत्र गहाण टाकावं लागतंय हे कर्ज माफ तुम्ही नाही केलं तर ते कर्ज मंगल सूत्र आज त्याला पुन्हा कधी मिळणारच नाही अशा परिस्थितीत माझा शेतकरी अडकलाय तुम्ही धार्मिक भावनेवरती भावनेवरती राजकारण करत आहात पण जीव चाललाय तो जीव वाचवण्यासाठी काय करते कोणीच काही करत नाही आणि त्याच्यासाठी जो जे मी म्हटलं की हा इशारा पोहोचाय दिवाळीच्या आधी सगळ्यांनी पुन्हा जिल्ह्यामध्ये जायचं हे पॅकेज जे आहे हे पॅकेज घेते की नाही अगदी आपल्याकडे विरोधी पण नसला तरी अधिकाऱ्याला ले बोलायला अधिकारी आलाच पाहिजे कारण जनता तुमच्या समोर हो आहे आणि जर कोणी अधिकाऱ्याने मस्तीत वागला तर शेतकऱ्याचा असूड काय असतो का हे त्याला एकदा दाखवावं लागेल सगळ्या अधिकाऱ्यांनी पण सांगतो की अरे तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची पोर आहात आज आपला मायबाप शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी कोरोनाच्या काळामध्ये माझं अर्थचक्र पेल होतं महाराष्ट्राचं अर्थचक्र पेललं होतं तो पेल संकटामध्ये इकडे तुम्ही बाबूगिरी करू नका था। खरडेगास करू नका आणि शिवसेना आता लक्ष ठेवेल यांनी जाहीर केलेल्या पॅकेज वरती एक तर दिवाळीच्या आज जे जाहीर केले ते तुम्ही पहिले द्या आणि दिवाळी नंतर सुद्धा मी मराठवाड्यातच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांना भेटणार आहे प्रत्येक ठिकाणी विचारणार त्याला तुला किती पैसे मिळाले तुझं किती नुकसान झालं होतं विम्याचे पैसे मिळाले की नाही कर्जाचे पुनर्गटन नाही कर्जमाफ झाले की नाही गाईसाठी पैसे मिळाले की नाही हे सगळं मी विचारणार हा शिवसेनेचा त्याच्या पुढचा कार्यक्रम असेल जा प्रत्येकाने गावागावात जा जिथे जिथे छोटी छोटी मोठी मोठी ऑफिस आहेत तिकडे जाऊन ठाण मांडून बसा आणि त्यांच्या सर्कल मधल्या शेतकऱ्यांना हे पॅकेज मिळते की नाही ते मिळून देण्याचं काम पुढे आता शिवसेना करेल हे शिवसेना सगळं करायला तयार आहे फक्त मला तुमच्याकडनं तुमच्या आशीर्वादाची गरज आहे अनेकांनी मला सांगितलं की उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा कर्ज माफ केलेलं तुम्ही परत मुख्यमंत्री व्हा म्हटलं बाबा तुझे आशीर्वाद पुरेसे मला मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत नाही कारण तशी जर पडत असती तर मी मुख्यमंत्री झाल्यानंतर योग्य वेळेची वाट नसती पहिली पंचायत काढून बसलो नसतो माझ्या पहिल्या अधिवेशनात मी कर्जमुक्ती केली नसती आणि आता सुद्धा कुठे निवडणूक नसताना मी तुमच्यासाठी म्हणजे सगळे शिवसेना तुमच्यासाठी रस्त्यावर उतरले का निवडणूक येईल आणि जाईल पण जीव गेला तर परत येत नाही मी गेल्या वेळेला फिरलो तेव्हा शेतकऱ्यांना जे आवाहन केलं होतं विनंती केली होती तीच हात जोडून सांगतोय सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगतोय की दादा घाबरू नका संकट मोठा आहे आसमानी आणि सुलतानी दोन्ही आले तसे म्हणा आसमानी संकट आपल्या हातात नाही पण या सुलतानी संकटाचा सामना करायला शिवसेना तुमच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला न्याय मिळून दिल्याशिवाय राहणार नाही म्हणून कोणी आत्महत्येचा विचार करू नका गरदाराकडे लक्ष द्या आणि न्याय मिळाल्याशिवाय आता शांत बसू नका सगळ्यांना धन्यवाद दे देतो दे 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 जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब या तुम्ही या ठिकाणी मी सर्व बाहेर गावून आलेल्या जेवढे पण पार्किंग वाले लोक आहे ज्या ठिकाणी आपण